आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
महाविद्यालयीन तरुणीची छेड काढणारा युवक पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहरातील वर्दळीच्या ठिकाणी सहा डिसेंबर शुक्रवार रोजी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी महात्मा फुले विद्यालयाच्या पाठीमागून जात असताना मुलींच्या पाठीमागून एक तरुण दुचाकीस्वार समोर जाऊन पुन्हा पाठीमागे येऊन मुलीजवळ येऊन सावकाश गाडी चालवत एका मुलीसोबत अश्लील वर्तन करून पळून गेला. संबंधित घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. सदर घटना घडल्यानंतर संबंधित तरुणीने आपल्या भावास बोलावून घडलेल्या घटनेची माहिती दिली. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता अज्ञात तरुणावर विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. संबंधित तरुणाचा शोध घेत नानलपेठ पोलिसांनी आरोपी युवकास परळी तालुक्यातील धर्मापुरी येथून आरोपी मोहम्मद असलम मोहम्मद सलीम यास ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पोलीस उपअधीक्षक दिनकर डंबाडे, पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार निलेश कांबळे, शोएब पठाण, भगवान सोडगीर, अंबादास चव्हाण यांच्या पथकाने केली. मागील काही दिवसापासून परभणी शहरात विद्यालयीन मुलींना छेडछाडीचे प्रकार होत आहे. महाविद्यालयीन शाळकरी मुलींची छेड काढत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. याबाबत पोलीस प्रशासनातील दामिनी पथक, चिडीमार पथक सध्या दिसत नाही. त्यामुळे असे प्रकार सर्रास होत आहे, अशी तक्रार पालकवर्गाकडून होत आहे. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी दखल घ्यावी, अशी मागणी पालकवर्गातून होत आहे. सेलू महसूल प्रशासनाच्या आशीर्वादाने वाळू माफिया मालामाल. सेलू तालुक्यातील वाळू धक्के लिलाव बंद असून सुद्धा सेलू शहरासह तालुक्यातील प्रत्येक भागात बांधकाम सुरू असलेल्या जागी अवैध वाळूचे हजारो ब्रास ढिगारे पाहावयास मिळत आहे. वाळू धक्के लिलाव बंद आहे, शासनाची कोणतीही परवानगी नाही. मग सेलू शहरासह तालुक्यातील प्रत्येक भागात बांधकामासाठी आणलेली वाळू विमानद्वारे तर आणली जात नाही ना, असा प्रश्न तहसील व महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांना का पडत नाही? सेलू शहरातील जवळपास पाच ते सात हजार ठिकाणी नवीन घरांचे बांधकाम होत आहे. या बांधकाम मालकांना बांधकाम करण्यासाठी जे वाळूचा वापर करत आहे ते वाळू चायनामध्ये तयार केलेला वाळू आहे की काय, अशी शंका निर्माण होत आहे. कारण सध्या हिवाळा सुरू असल्याने वाळू माफिया रात्री दहा वाजल्यानंतर ते पहाटे पाच वाजेपर्यंत सर्रास अवैध वाळू वाहतूक करताना पाहावयास मिळत आहे. मात्र या प्रकरणी सेलू महसूल प्रशासनातील अधिकारी कुठलीच कारवाई करत नसल्यामुळे वाळू माफिया हजारो ब्रास वाळू वाहतूक करून मालामाल होताना दिसत आहे.
गंगाखेड शहरातील प्राध्यापक कॉलनीत सव्वा तीन लाखांचा मुद्देमाल लंपास. गंगाखेड शहरातील प्राध्यापक कॉलनीत भरदिवसा घरफोडी करत चोरट्यांनी रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने मिळून सव्वा तीन लाखांचा ऐवज लंपास केला. सदर घटना आठ डिसेंबर सो रविवार रोजी दुपारच्या सुमारास घडली. अज्ञात चोरट्यावर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषद शिक्षक असलेले दत्ता फड हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. त्यांच्या पत्नी दुपारच्या सुमारास घराला कुलूप लावून एका शाळेच्या कार्यक्रमात गेल्या होत्या. दुपारी साडेचारच्या सुमारास त्या घरी परत आल्या असता त्यांना घराचा कुलूप कोंडा तुटलेल्या अवस्थेत दिसला. आत जाऊन पाहणी केल्यावर कपाट उघडे दिसले. चोरट्यांनी घरातून सोन्याचे गंठण, अंगठी, झुंबर, रोख एक लाख दोन हजार, चांदीची मूर्ती व इतर साहित्य मिळून सव्वा तीन लाख रुपयांचा ऐवज लंपास केल्याचे दिसून आले. या प्रकरणी छाया फड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रविवारी रात्री उशिरा गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल बुथोडकर करत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएम हटाव विरोधात स्वाक्षरी मोहीम. पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आज दिनांक नऊ डिसेंबर सोमवार रोजी आठवडी बाजाराच्या दिवशी ईव्हीएम हटाव मोहीम राबविण्यात आली. यावेळी हजारो नागरिकांनी, युवक, महिलांनी सहभाग नोंदविला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, दादाराव पंडित, उत्तम खंदारे, प्रकाश कांबळे, देवराव खंदारे, कॉम्रेड अशोक कांबळे, शामराव जोगदंड, राहुल कचरे, ॲडव्होकेट सिद्धांत गायकवाड, अमृत कर्हाडे, अजय काडे, राहुल भगत, कैलास खरे, पवन गायकवाड यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्वाक्षरी मोहीम राबविण्यासाठी प्रयत्न केले. विधानसभा निवडणूक संदर्भात वक्तृत्व स्पर्धेत क्षितिजा खजिने हिचे यश. परभणी जिल्हा मतदान जनजागृती अभियानाच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित वक्तृत्व स्पर्धेत L K R Rodge Prince English School सेलूची विद्यार्थिनी क्षितिजा कैलास खजिने हिने उल्लेखनीय यश संपादन केले आहे. शालेय गटातून स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावून क्षितिजा हिने शाळेचे आणि शिक्षकांचे नाव उंचावले आहे. त्याच्या यशाबद्दल श्रीराम प्रतिष्ठान सेलूचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, सचिव डॉक्टर सविता रोडगे मॅडम, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे सर, शाळेचे मुख्याध्यापक कार्तिक रत्नाला, प्रगती क्षीरसागर, शिक्षक आणि मित्रपरिवाराने अभिनंदन केले.
होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त जिंतूर येथे स्वच्छता अभियान. जिंतूर होमगार्ड पथक जिंतूरतर्फे जिंतूर तहसील कार्यालयात होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी सर्व होमगार्ड पथकांनी पूर्ण परिसर स्वच्छ करून दिला. होमगार्ड पथकाचे जिंतूर तालुका समादेशक आर एस जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धापन दिनानिमित्त स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी होमगार्ड पथकातील पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. बांगलादेशातील हिंदूवर अन्याय थांबविण्याची मुस्लिम बांधवांची मागणी. आज दिनांक नऊ डिसेंबर सोमवार रोजी समस्त अल्पसंख्याक बांधवांच्या वतीने परभणी जिल्हा प्रशासनास निवेदन सादर करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की भारतात मुस्लिम समाज अल्पसंख्याक आहे, तर बांगलादेशातही हिंदू समाज बांधव अल्पसंख्याक आहे. त्यामुळे अल्पसंख्याक बांधवांच्या वेदना आम्हाला समजतात. बांगलादेशात मागील चार महिन्यांपासून जी अराजकता माजली आहे ती हाताळण्यात बांगलादेश प्रशासन संपूर्ण स्पेशल अपयशी ठरले आहे. तेथील हिंदू धर्मियांची प्रार्थनास्थळे उद्ध्वस्त केली जात आहे. अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तेथील हिंदू हा अल्पसंख्याक असल्या कारणाने त्यांच्यावर होणारा अन्याय हा चिंतेचा विषय ठरला असून बांगलादेशसुद्धा जागतिक शांतता समितीचा सदस्य आहे. म्हणून अमेरिका स्थित असलेल्या जागतिक शांतता समितीने तत्काळ हस्तक्षेप करून हिंदू बांधवांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात कठोर पावले उचलावी अशी मागणी प्रामुख्याने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर माजी नगरसेवक Mahmood Khan, advocate M A Beg, advocate Sufiya Farooqui, advocate Mohammad Mujahid, Syed Atiq, Syed Zakir, Syed Zeeshan, Syed Suleman, Sufiyan Khan, Sarfaraz Khan, Salman Khan, Musa Khan, Mohammad Muzammil, Abdul Razzaq, Shaikh Mustafa, Shaikh Rasool, Arib Ansari, Shoaib Ansari, Shahbaz Khan, Ilyas Khan, Shaikh Akbar, Shaikh Bashir, Syed Shahbaz यांच्या स्वाक्षऱ्या आहे. नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या वतीने नानलपेठ पोलीस ठाण्यावर मोर्चा. आज दिनांक नऊ डिसेंबर सोमवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास परभणी शहरातील नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या वतीने विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्या नराधमास कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी परभणी शहरातील नर्सिंग कॉलेजपासून ते जिल्हा शासकीय रुग्णालय शनिवार बाजार रोडने नानलपेठ पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. परभणी शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर भरदिवसा महाविद्यालयीन तरुणीची छेड काढण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेची दखल घेत पोलिसांनी त्या आरोपीस अटक केली आहे. त्या नराधमास कठोर शिक्षा द्यावी, तसेच शहरात अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी महिला मुलीच्या सुरक्षिततेसाठी महाविद्यालय, शाळा, बाजारपेठ, सर्व उद्यान, कोचिंग क्लास परिसरात पोलिसांचे दामिनी पथक, पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.